मारकडवाडी बॅलेट पेपर मतदान प्रकरणी आमदार उत्तमराव जानकरांवर गुन्हा दाखल. राज्यासह देशभरात चर्चेत आलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या मतदानास प्रशासनाचा विरोध दर्शवला होता. गावात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं होतं. त्यानंतरही मतदान घेणारच असल्याचे उत्तम जानकर यांनी म्हटलं होतं. मात्र पोलीस प्रशासनानं एक जरी मतदान झाले तरी गुन्हे दाखल करू असा इशारा दिला होता. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जानकर यांनी स्थानिकांशी चर्चा करून ही चाचणी प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आता माळशिरसच्या मारकडवाडी बॅलेट पेपर मतदान प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार जानकरांसह शेकडो ग्रामस्थांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मारकडवाडी प्रकरणात पोलिसांकडून आतापर्यंत दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मतदान प्रक्रियेसाठी पुढाकार घेणाऱ्या मारकडवाडीतील सतरा जणांसह अन्य शंभर ते दोनशे ग्रामस्थांच्या विरोधात पहिला गुन्हा नोंद करण्यात आला. तर जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी आमदार उत्तमराव जानकरांसह एकोणऐंशी ज्ञात आणि शंभर ते दोनशे इतर आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. आमदार उत्तमराव जानकर आणि ग्रामस्थांवर बी एन एस एकशे एकोणनव्वद एक दोन एकशे नव्वद दोनशे तेवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. माळशिरसच्या नातेपुते पोलीस ठाण्यात सर्व आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएमवरती शंका घेत उत्तम जानकर गटानं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती. प्रशासनानं मागणी फेटाळून लावली होती. मात्र तरी देखील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू ठेवली होती. पोलीस प्रशासनानं प्रक्रिया थांबवा अन्यथा गुन्हे दाखल करू अशी नोटीस देखील दिली होती.